मुख्यमंत्र्यांकडून सांगोला नगर परिषदेच्या पाच विकास कामांना तीन कोटी रुपयाचा निधी मंजूर. आमदार शहाजीबापू पाटील. ब्राह्मण, जैन, महाराणा प्रताप, रा राजपूत, गिसाडी समाज व दिव्यांग बांधव यांच्या सभागृहासाठी प्रत्येकी पन्नास लाखाचा निधी. सांगोला विधानसभा मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी आमदार शाहू पाटील यांच्या सातत्यपूर्ण प्रयत्नातून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून सांगोला नगर परिषदेच्या पाच विकास कामासाठी तीन कोटी रुपये निधी मंजूर करण्यात आ- आला आहे. यामध्ये सांगोला नगर परिषद या नूतन प्रशासकीय इमारतीचे फर्निचर व अंतर्गत कामासाठी एक कोटी रुपये व तालुक्यातील ब्राह्मण, जैन, महाराणा प्रताप, राजपूत, गिसाडी समाज व दिव्यांग बांधवांसाठी सभागृह बांधकामासाठी प्रत्येकी पन्नास लाख रुपये मंजूर करण्यात आला आहे, अशी माहिती सांगोला तालुक्याचे लोकप्रिय आमदार शाहू पाटील यांनी दिली आहे. सांगोला नगर परिषदेच्या नवीन प्रशासकीय इमारतीचे फर्निचर व अंतर्गत कामाकरिता एक कोटी रुपये, जैन समाजासाठी नगरपालिका जागेमध्ये त्यागी निवास व समाज मंदिर बांधकामासाठी पन्नास लाख रुपये, दिव्यांग बांधवांसाठी नगरपालिका जागेमध्ये सभागृह बांधकामासाठी पन्नास लाख रुपये, ब्राह्मण समाजासाठी नगरपालिका जागेमध्ये वाचनालय व सभागृह बांधकामासाठी पन्नास लाख रुपये, महाराणा प्रताप, राजपूत, गिसाडी समाजासाठी नगरपालिका जागेमध्ये समाज मंदिर बांधकामासाठी पन्नास लाख रुपये असा एकूण तीन कोटी रुपये निधी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी निधी दिला असून आमदार शाहूबाबू पाटील यांच्या मागणी व पाठपुराव्याला मोठे यश मिळाल्याने समाज बांधवाकडून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या महायुती सरकारचे व आमदार शाहूबाबू पाटील यांचे आभार मानण्यात येत आहेत.